Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत. येत्या 3 ऑक्टोबरपासून नवरात्र सुरू होणार आहे आणि आता या नवरात्रीच्या काळामध्ये महिला 9 दिवस उपवास करतात. काहींना 9 दिवस उपवास करणे शक्य होत नाही, तर मग अशा वेळेस उठता बसता देखील उपवास केला जातो. तर या उपवासामध्ये कोणते पदार्थ खावे तसेच कोणत्या पदार्थांचा समावेश करू नये याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री Swami samarth किंवा ओम महालक्ष्मी नम लिहायला विसरू नका. आता बघा, यावेळी अश्विन महिन्याच्या शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथी 3 ऑक्टोबरला दुपारी 12:18 सुरू होईल आणि शुक्रवारी 4 ऑक्टोबरला पहाटे 2:28 समाप्त होईल. नवरात्रीच्या या प्रतिपदा तिथीला मंत्रपठण करणे किंवा माता दुर्गाला आव्हान केले जाते, यालाच घटस्थापना असे म्हटले जाते. आता या नवरात्रीच्या दिवसांमध्ये काही महिला अगदी 9 देखील उपवास करतात, तर काही महिला उठता बसता देखील उपवास करतात. आता उपवास करण्याच्या देखील अनेक पद्धती आहेत. आता बघा, ज्यांना हा उपवास करणे शक्य असेल त्यांनीच तो उपवास करावा, कारण काही महिला या गर्भवती असतात किंवा आजारी असतात, तर अशा महिलांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी आणि मगच उपवास करावा. कारण की आपण जर आजारी पडलो तर आपण जो काही उपवास करत आहोत तर तो केल्यानंतर आपल्याला माता लक्ष्मीची सेवा करणे देखील तितकेच गरजेचे असते. तसेच घरातली कामे देखील आपल्याला करावी लागतात आणि आपल्याला भलेही उपवास असला तरी पुरुष मंडळी उपवास करत नाहीत, तर त्यांच्यासाठी आपल्याला स्वयंपाक देखील करावा लागतो. म्हणजे काय, तर घरांमध्ये आपली कामं बघून आपल्याला सर्व करावं लागतात. त्यामुळं आपल्या आरोग्याची काळजी घेऊन मगच उपवास करा. आता बघा, आपल्याला जेवढं झेपेल तेवढं तुम्ही करू शकता. मग जरी अगदी आजारी असाल, गर्भवती महिला असाल, तर अशा महिलांनी उठता बसता जरी उपवास केला तरी पण चालेल. तो उपवास कसा करायचा, तर आपण जेव्हा प्रतिपदा तिथी आहे म्हणजे ज्या दिवशी घटस्थापना आहे त्या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. अगदी सकाळी देखील आपल्याला उपवास करायचा आहे आणि संध्याकाळी देखील उपवास करायचा आहे. दुसऱ्या दिवशी तो तुम्हाला उपवास सोडावायचा आहे आणि त्यानंतर नवमीच्या दिवशी आपण परत उपवास करायचा आहे. मग नवमीच्या दिवशी सकाळी किंवा नवमीच्या दिवशी संध्याकाळी उपवास करायचा आहे आणि घटस्थापनेच्या दिवशी हा उपवास सोडायचा आहे. आता प्रत्येक ठिकाणची खरं तर पद्धती वेगवेगळी असू शकते. काही ठिकाणी उठता बसताचा उपवास हा अष्टमीच्या दिवशी सकाळी संध्याकाळी केला जातो आणि नवमीच्या दिवशी सकाळी सोडला जातो. आता तुमच्या इकडे जशी पद्धत असेल तशा पद्धतीनं तुम्ही हा उठता बसता देखील उपवास करू शकता. आता 9 दिवसाचा जेव्हा उपवास करतात तर यामध्ये उपवासाचे जे पदार्थ खाल्ले जातात, मग त्याच्यामध्ये एक साबुदाण्याची खिचडी असेल, वरई असेल, तर हे खाल्लं जातं. काही महिला फक्त एक वेळ फलाहार करतात, म्हणजे एक वेळ फक्त फळे खाल्ली जातात. मग त्याच्यामध्ये केळी असेल, सफरचंद असेल, डाळिंब असेल, उपवासाला जे काही फळं चालतात तर ती फळं फक्त एका वेळेसच खाल्ली जातात आणि एका वेळेला उपवासाचे दुसरे पदार्थ आपण खाऊ शकतो. अशा पद्धतीने देखील तुम्ही उपवास करू शकता.
तर काही महिला या चप्पल न घालता म्हणजेच अनवाणी देखील उपवास करतात. म्हणजे पूर्ण नवरात्रीचे जे काही 9 दिवस आहेत त्या 9 दिवसांमध्ये आपण चप्पल घालायची नाही असा देखील उपवास करतात. तर आता उपवास करण्याच्या पद्धती प्रत्येकाच्या ह्या वेगवेगळ्या आहेत. तुम्ही चांगल्या विचारांचा देखील उपवास करू शकता. आपण जर उपवास करत असाल तर आपल्या मनामध्ये इतरांच्याबद्दल वाईट विचार किंवा वाईट भावना चुकूनही येता कामा नये, हे अगदी महत्त्वाचं आहे. म्हणजे आपल्याला एखाद्याचा खूप राग येतो तरी पण आपल्याला त्याच्याबद्दल आपल्या मनामध्ये चांगलीच भावना ठेवायची आहे, चांगलेच विचार हे आपल्या मनामध्ये ठेवायचे आहेत. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपल्या घरामध्ये भांडण, तंटे, क्लेश चुकूनही करायचे नाहीत. अगदी लहान मुलं असतील किंवा मोठी माणसं असतील किंवा सासू सुना असतील तरीही कोणी आपल्याला घरामध्ये भांडण करायचे नाही, कारण की ही वास्तू ही नेहमी तथास्तू म्हणत असते आणि आपण जेव्हा चांगलं बोलतो पण अशा वास्तू तथास्तूच म्हणणार आहेत आणि आपण जर वाईट बोललो तरी पण वास्तू ही तथास्तूच म्हणणार आहे. त्यामुळे आपण या नवरात्रीच्या दिवसांमध्ये माता लक्ष्मीची जेवढी पूजा करता येईल तेवढी पूजा आपल्याला करायची आहे. आणि आता आपल्याला जरी उपवास असला तरीसुद्धा घरातील पुरुष मंडळींना किंवा मुलांना उपवास नसतो, मग अशा वेळेस त्यांना जेवण बनवताना देखील आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणेही गरजेचं आहे. तर आपण कांदा लसूण हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आता प्रत्येकालाच हे शक्य होत नाही, परंतु खरं असं म्हटलं जातं की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो, त्यामुळे नवरात्रीच्या या 9 दिवसांमध्ये आपण हे वर्ज्य करायला हवं. तसेच प्रत्येक घरामध्ये मांसाहार देखील चुकूनही करायचा नाही. कधी कधी असं होतं की महिला उपवास करतात आणि घरातील पुरुष मंडळी मांसाहार करतात. अगदी ते घरामध्ये मांसाहार करत नसतील तरीसुद्धा बाहेरून मांसाहार करून येतात आणि मग आपण जे काही उपवास करतो, व्रत करतो त्याचे देखील फळ आपल्याला मिळत नाही. त्यामुळे तुम्ही पुरुष मंडळींना देखील ही गोष्ट सांगून ठेवायची आहे. या नवरात्रीच्या 9 दिवसांमध्ये आपण मांसाहार हा पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. आपण शुद्ध शाकाहारी सात्विक जेवण करायचं आहे. तसेच आता ज्या महिला उपवास करणार नाहीत मग त्या उठता बसता देखील करू शकत नाहीत किंवा ज्यांना काही अडचणी अडथळे असतील, आजारपण असेल किंवा दुसरंही काही असेल तर अशा महिलांनी देखील आपण घरामध्ये सात्विकच अन्न हे खायचं आहे. जरीही आपण उपवास केला नसेल, व्रत केले नसेल तरीसुद्धा या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता जेव्हा महिला 9 दिवस उपवास करतात पण या काळामध्ये आपल्याला तब्येतीची देखील काळजी घ्यायची आहे. त्यामुळे आपण जास्त करून तेलकट पदार्थ असतील किंवा आंबट पदार्थ असतील तर हे खायचे नाहीत. जर तेलकट पदार्थ खाल्ले तर आपल्याला पित्त होते मग आणि आपण आजारी पडतो. तसेच आपण जेव्हा नवरात्रीचे उपवास करत असतो तेव्हा आपण बाहेरील पदार्थ खाणे देखील टाळावे. आता बघा, आपण जेव्हा बाहेरील उपवासाचेच पदार्थ खाणार आहोत पण त्यामध्ये देखील विशिष्ट पदार्थ असतात की त्यामुळे शक्यतो तरी तुम्हाला तेवढे पण उपवासाचे पदार्थ आपल्याला घरी बनवता येतील, तेवढे उपवासाचे पदार्थ आपण घरीच बनवायचे आहेत. म्हणजेच बाहेरचे उपवासाचे पदार्थ शक्यतो आपण टाळायचे आहेत.
आता तसेच उपवासाचे पदार्थ बनवत असतो त्यासाठी मीठ आपण वेगळे वापरायचे आहे, कारण की घरामध्ये बाकीच्या देखील व्यक्ती असतात आणि त्यांच्यासाठी देखील आपण दुसरे पदार्थ बनवत असतो, त्यामुळे आपल्यासाठी मीठ वेगळं ठेवायचं आहे. शक्यतो तरी आपण या नवरात्रीच्या काळांमध्ये सैंधव मिठाचाच वापर करावा असं म्हटलं जातं. काही काही लोक ज्यांना सर्व उपवास करता येत नाही ते सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे उपवास करू शकतात. याला त्रिरात्री व्रत असं देखील म्हणतात. भरपूर ठिकाणी सप्तमी, अष्टमी आणि नवमीचे व्रत केले जाते. हे देखील अत्यंत लाभदायक आहे. तसेच जे लोक प्रतिपदा आणि अष्टमी व्रत करतात त्यांना युग्मरात्री व्रत म्हणतात. जो फक्त आरंभी आणि शेवटी व्रत करतो त्याला एकरात्री व्रत असं म्हणतात. तसेच या नवरात्रीच्या काळांमध्ये ज्या पण महिला उपवास करणार आहेत तर उपवास करणाऱ्या महिला पलंगाऐवजी शक्यतो जमिनीवरच झोपतात. अगदी तुम्ही चटईवर देखील झोपू शकता, पण नवरात्रीमध्ये उपवास करणाऱ्यांनी झोपण्यासाठी खूप मऊ गादी वापरणं हे टाळायचं असतं. शक्य असल्यास 9 दिवस आपण गादीशिवाय झोपू शकतो. तसेच असे काही व्यक्ती असतात की जे इतरांबद्दल नेहमी वाईटच बोलत असतात किंवा नेहमी दुसऱ्यांचे वाईट विचार मनात आणत असतात आणि आपल्याला ह्या व्यक्ती माहीत असतात, पण ते आपल्यासोबत चांगले असतात म्हणून आपण त्यांच्यासोबत राहतो. पण या नवरात्रीच्या काळामध्ये आपण देखील अशा व्यक्तींसोबत चुकून राहायचं नाही. आपण जर असं केलं तर आपण देखील त्यांच्या पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची देखील आपल्याला या नवरात्रीमध्ये काळजी घ्यायची आहे. तसेच या नवरात्रीमध्ये महत्त्वाचं काम म्हणजे आपण दुर्गा सप्तशती पाठ करावा. तसेच आपल्या कुलदेवतेची देखील आपल्याला दर्शन करायला जायचं आहे. मग तुम्ही 9व्या माळीला किंवा 7व्या माळीला देखील दर्शन करायला जाऊ शकता, कारण की वर्षातून एकदा तरी आपण कुलदेवतेचे दर्शन घेणे याला खूप महत्त्व आहे. आपल्याला या नवरात्रीमध्ये कुलदेवीची ओटी देखील भरायची आहे. कुलदेवीचा आशीर्वाद जर आपल्यावरती असेल तर आपण कोणतंही काम करायला घ्या ते काम अगदी व्यवस्थितरित्या पार पडते. तसेच आपल्या घरामध्ये कशाचीही कमतरता भासत नाही. त्यामुळे कुलदेवतेचा आशीर्वाद आपल्यावरती असणं हे अत्यंत गरजेचं आहे. उलट आपल्या घरामधील सर्व कुटुंबियांनी कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी या नवरात्रीमध्ये जायचं आहे. अगदी सर्वांना जर शक्य नसेल तर कमीत कमी महिलांनी तरी कुलदेवीला जाऊन कुलदेवीची ओटीही भरलीच पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या कुलदेवीचं नाव नक्की कमेंट करून लिहा. श्री Swami samarth. जय जय Swami samarth.